आयची बिझनेस आम्ही केरी गावां हर बीचचे आहात आणि टेट्रा पॉर्ट्सांचे जे काम चालू आहात ते आमचे शेतकार भाव आहात त्यांना थोडे त्यांचे डिफिकल्टीज आलेलेले जेणेकरून ते सॉल्व लागून हंगासर डब्ल्यू आर डीचे ऑफिसरू ये पंचायतूय आहात ते स्थानिक सगळे असतात त्यांचा विषय इतकं झाला टेट्रा प्रोपोर्ट्स हे काम केला तेतून एंटायर बीच काबार जाल्लो आहा आणि उरलेलो शंभर मीटरचा स्ट्रेच आहा तो न्हू म्हणून कित्याक ते करीत जाल्यार बीच आख्खो काबार जाता आणि तांकां शेकाय घालूंक मेचे ना आणि आणि टुरिस्टू ना जर जाल्यार तेका दोन वाटेन नेगेटीव हेतून वयता ट्युरिजमूय कमी जातले आणि शेकां बिजनस ना आणि हांगासर जे स्थानिक हास गेस्ट हाऊसीस गेस्ट रूम रूम बीन देतात त्यां जात म्हणजे बिजनस कम्प्लिटली कॉलेप्ट जातो त्या सांगला पंचायतींक की त्यांच्यानी रेझोल्युशन घेऊचे आणि एक माझा कॉपी करची जेणेकरून डिपार्टमेंट आणि आमच्या ऑनरेबल मिनिस्टर डब्ल्यू आर डी मिनिस्टर रिक्वेस्ट करपाक की पुढे आणि करचे नू तो बीच आमचा सेफ करता तुम्ही पेता असं बीच कंप्लिटली पहिलीच्या कामात सगळं काबार झाला आणि टिस्टांना <touristics> चलपाक सुद्धा त्रास जाता सो ते ताका लागून ही विजीट आसली आणि दुसरे म्हटल्यार तीन गार्डन्स आहात सो ते ब्युटीफा रिब्युटीफाय करपाक ऑलरेडी कन्सल्ट डिजायनींग दिल्ले आसात आता त्यां कॉन्ट्रेक्टरां सांगला की बाय सीजन स्टार्ट जाता म्हणजे नोव्हेंबर नोव्हेंबरान ते तिनुय गार्डन डिव्हलप करत आणि प्लस टॉयलेट आणि चेंजिंग रूम जो केरी बिचार ना सो तो ऑलरेडी सांगला पूण या सिजना पहिली टॉयलेट आणि चेंजींग रूम जातो नोव्हेंबर आयलो आणि अजूनपर्यंत अलॉटमेंट शेका अलॉटमेंट डिपार्टमेंटान केली आहात डिमार्केशन केला डिमार्केशन केलं म्हणून त्यांच्यानी बांधपू स्टार्ट केले आसा सो हे फाट खरंच बरं दिसतं की वर्साच्या वर्सा काय जाल्यार डिले जात राहतो हे फाट टुरिझम डिपार्टमेंटान बेगिनाच शेका डिमार्केट करून दिल्यात जेणे जेणेकरून आमच्या स्थानिक आहात जे तो व्यवसाय ना ते बिझनेस करतात तेतून स्कोप मेळटलो की बेगिना सुरुवात केल्या उपरांत सिजनाचेर रायट टायमाचेर जेन्ना ट्युरिस्ट येतात त्यांना त्यांची फेसिलिटीज मेळटली आ, केरी गावांना आतापर्यंत भरपूर पैसो घातलेलो असा ह्या ह्या ह्यात आणि परतही सरकार याच गोष्टीचे जो प्रोजेक्ट आहात पायलट प्रोजेक्ट म्हणून त्यांना घेतलेलो हा नको किती घेतलो किंवा आम्ही लहानपणा केरी बीचांचे येताले स्कुलाचे पिकनिक बीन हंगाले आणि बरं सुंदर बीच आलेलो मुद्दा म्हणजे सगळे स्कूल्स बीन हांगा पिकनिकेक येताले हे सुरीची झाडां हासर आहात बीच आहात आणि हो प्रोजेक्ट करून दिसता केरीचा एंटायर स्ट्रेच बीच आहा तो कम्प्लीट काबार झा आणि दिसता हे तरी रॉंग डिसिजन घेतलेले आहात जे इतले कोट्यांनी पैसे मोडून आमचे बीचूत आमक मेळनात दिसता खंय तरी हे हांव नको त्या आनी कित्याक हे आणि खंयचे ते किया खातीर घेतले ते कित्याक म्हाका दिसता त्यांना गावचंही अपोज असलेलो या प्रोजेक्ट तरी पण केला हांव आमदार झाले उपरांत ते वर्क ऑर्डरूय तेंकां इश्यू केल्ली रिमेनिंग रेस्ट करपाक सो स्थानिकांना पंचायती कॉन्फिडन्स घेऊन त्यांचे जितले काम आसा तितलं केला पूण तुमी पळयता असं की हे करून सारकी नाशाडी जाल्ली या बिचाची आणि आम्हाला असले प्रोजेक्ट तरी आमच्या कोस्टल बेल्ड हे सेफ तुमचे कितें पावलां आता आता हेतून जितले फ ते स्टॉप करचे पडले लास्ट पर्याय आमच्याकडे जे केला ते काढपास व्हेरी डिफिकल्ट कित्याक ऑलरेडी काम केले आहे आणि आता ते काढू शकना सो जे फुडले आहात ते आम्ही सेव्ह करतो प्रयत्न करूया